विक्रांत फौजी एक बैलगाडी क्षेत्रात म्हणजे एक राजा माणूस आहे मित्रांनो. म्हणजे बैल पुरला की बैल गाडी.
बैल पुरला की गाडी बैल राहणारच गाडी. आता परवा आता आपल्या गणेश देशमुख कुरवली आणि विक्रांत जाधव वर्धनगड. आमच्या दोघात बैल आहे.
दोघात बैल ठेवलाय.
हो, दोघात.
मित्रांनो, बऱ्याच दिवसातनं कुरवलीकराच्या दावणीला आलोय मित्रांनो. पावर म्हणजे नाव पावर आणि त्या पद्धतीनं पावरचा करंट. तर त्या बाजूला बघा, त्यांनीच मेंढरातले एक वासरू घेतले. खूप छान वासरू आहे. त्यांना म्हटलं की हे वासरू नाव करणार आणि करल मग मित्रांनो नाव पावर. काय हो, काय सांगचाल पावर बद्दल आता?
पावर बद्दल म्हणजे पहिल्यापासून त्याला गती भरपूर आहे बैलाला. फक्त पायऱ्याची हे जे अडचण आपली, त्याच्यामुळे आपण पूर्ण अंधारात आहे. पण त्यातनं बी आपण बऱ्याच वेळा फायनल ह्याला राहिलो. पैरं झालं की बैल फायनल, आणि आता बी तेवढीच गती आहे. तेवढी पहिले पायऱ्याची हे जे अडचण, दुसरं काय.
बर, एवढा बैल पळतोय मग पायऱ्याची कशी काय अडचण म्हणायचं?
आता मस्त बैल पळत्यात, पायऱ्याची अडचण ज्याला त्याला वाटतंय की आईला बैल ह्यांचा पळतोय पण ह्यांना पैरं होत असतेली. पण तुम्ही आम्ही बघताय काय अडचण आहे ती. पायऱ्याची अडचण म्हणजे वायदी जाता हे प्रमाण झाल्यामुळेच अडचण आहे, नाहीतर आमची पहिली जुनी बैल होती शब्दावर. आता पहिले आमची बैल होती तेव्हा परदान पळत होता माळशिरसकरांचा. ते जुने आमचं चुलतं एका एका शब्दावनी बैल घालत होती. किंवा ह्यांचा पावर आमचा एक दुसरा एक ह्याच्या आधी पळत होता कळंबीचा सोन्यान, ती लगातार 3 वर्ष गाडी आमची ती पळत होती.
बरं, आता पावर कोणाला नाव पळतोय का?
आता आपल्या गणेश देशमुख कुरवली आणि विक्रांत जाधव वर्धनगड. आमच्या दोघात बैल आहे.
दोघात बैल ठेवलाय.
हो, दोघात.
मित्रांनो, सगळ्यात महत्वाची गोष्ट जी पावरच्या दावणीला ह्या साईडला जर बघितलं तुम्ही, वासरू कुठनं घेतलंय होई वासरू?
हे वासरू आपण गेलेलो पुसेगावच्या यात्रेत खोंड घ्यायला, पण तेव्हा पुसेगावची यात्रा मोडलेली पूर्ण. मग घरी येताना पुसेगावच्या अलीकडेच कडगुंच्या तिथं मेंढरं चरत होती. मग तिथं वासरू दिसल्यावर आमचा बारका भाऊन मी होतो, त्याला म्हणलं चल रे ते मेंढरात गय म्हणजे कालवाड आहे का खोंड आहे बघू, तर खोंड होता. तिथनं आपण त्या मेंढरातनं घेतला.
बर, काय सांगचाल वासराबद्दल, काय सांगचाल?
आणि वासरू लय शहाणा आहे आणि महत्वा दोन्ही खांदे पळतंय. आणि वासरू आता आपण पावर बरंच फेरं बिरं काढले त्याला, चांगलं वासरू पळतंय. आता तुम्ही म्हणला वासरू लय नाव करेल, तुमच्या आशीर्वादानं करेल चांगलं नाव.
बर. आणि आता पावरच आता कुठं राहिला पावर ह्या 2 महिन्यात?
आता 2-3 ठिकाणी राहिला, अंगापुरात राहिला, खबालवाडीत राहिला, 2-3 ठिकाणी बैल राहिला.
बर, म्हणजे बैल पुरला की बैल गाडी.
बैल पुरला की गाडी बैल राहणारच गाडी. आता परवा दिवशी बिनजोडला आमच्या डोक्यात बी नव्हतं जायचं, सहज पुन्हा 1 वाजता पोरं म्हणली पाऊस उघडलाय जाऊया इथं बुरकोडी फाटीव. गेलो, रेस धरली, म्हणजे गाडी जमल्यावर झाली बी रेस. म्हणजे असं आहे, बैल पुरला की बैल 100% बैल राहणार.
पावर आतनं पळतोय का बाहेर लय पळते?
बैल दोन्ही खांदे आतनच पळतो. आपण म्हणत नाही बाहेरनं पळतो बैल, पण जरा लागून पळतो, पण आतनं जी गाडी तो सरकूनच देत नाही आतनं गाडी.
फौजीबद्दल काय सांग, विक्रांत फौजीचं काय कसं असतं नियोजन तिकडं?
नाही, सगळं फौजीच नियोजन करतात पैऱ्याचं. आम्ही दोघांच्या एकामेकाच्या सल्ल्यानं पैर करतो. फौजी माणूस बी लय भारी माणूस. आता 2-3 वर्ष झालं, 2 वर्ष झालं आमच्या दोघात बैल आहे. लय भारी माणूस. अगदी व्यवहार तर आमचा खेळत खेळत आणि बोलत बोलत झाल्यागत झाला या. असं नाहीच की बाबा ती व्यवहार आलेला आल्यात मग आपण दोघा ठेवूया, असं नाही काय. पैऱ्याला त्यांनी बैल मागितलेला, त्यांचा सूर्या पळत होता त्याला, त्याच्यावरनं त्यांची आणि आमची ओळख झाली. त्याच्यावरनं पैरा तर सूर्याचा आणि ती एकदाच गाडी पळाली, त्याच्यावर ही पुन्हा पार्टनरमध्ये बैल आम्ही ठेवला.
बरं, कितीला म्हणजे बैलाची किंमत किती केली काय?
किंमत आपण लय काही केली नाही. आपण 4 लाख रुपये बैलाची किंमत केली. 2 लाख रुपये त्यांच्याकडनं आपण उचलून घेतले. 2 लाख रुपये आपले, दावणीचा खर्च सगळा आपला, मैदानाचा खर्च सगळा त्यांचा. मग आतापर्यंत आमचं एवढ्या दिवसात कुठल्याच एक रुपया म्हणजे माझं एवढं जात्यात आणि तुझं असंच होतंय असं कुठल्याच गोष्टीचं कधीही नाही.
म्हणजे सगळ्यात महत्वाची गोष्ट मित्रांनो, पार्टनर मध्ये बैल ठेवायचा म्हणजे विषय विश्वास पण पाहिजे.
दोघांचा विश्वास एकमेकावर.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे इतके दिवस टिकत नाही, 2 वर्ष टिकले तुमचे.
हो, 2 वर्ष नव्हे, अजून 10 वर्ष म्हणलं तरी टिकल का तर कधीच कुठल्या कचकच नसते की बाबा असं झालं आणि मग तुम्ही तो बैल घातला असं, तसलं म्हणजे विषय नाही. शेवटी जनावर आहे, आपण जे घालणार ते समजा कमी पळेल किंवा आपलं कमी पळेल, तसं काय नाही. जनावर मुख्य जनावर आहे, कधी अंग दुखल काय होईल, त्यामुळे काय एकामेकावर टोलवून काय हेच होत नाही. त्याच्यापेक्षा चला पुढचं मैदानात नियोजन करू.
पोरांची काय इच्छा आहे, पोरांची काय म्हणजे टीम आता लय कुरवलीतली बऱ्यापैकी मला वाटते पॉवर फॅन लय आहेत आणि टीम भरपूर तुमची आहे. आणि तुम्ही आता बोलत बोलत बोलला की दानाभाऊ आता गडबडीत चाललोय आपण, पोर नाही ती आली, पण मला पण गडबड आहे, मी म्हटलं चला लगेच. पण टीम
टीम आपली भरपूर आहे. तुम्ही अजून मी म्हणलं तरी एक 5-10 मिनिटात थांबा. 5-10 मिनिटात अजून विशाख पोरं गोळा झाली असती. तुम्हाला बी गडबड आहे, पावसा पाण्या दिवस आहे तर तुम्हाला बी लांब जायचं आहे. टीम आपली भरपूर आहे आणि निव्वळ आपण नाद करतोय म्हणजे आता तुम्ही बघितलं गया हे सगळं बघून आपण म्हणजे घरचं सगळं का उद्योग हे सगळं बघून निव्वळ ह्या पोरांच्या हौसासाठी किंवा आपल्या हौसासाठी हे चाललंय एवढे दिवस.
बघा मित्रांनो, नुसतं बैल बैल करून जमत नाही. त्यांचं जर बघितलं तर मला वाटतं सगळा खर्च तुम्ही म्हणजे खर्च एक 10% तुम्ही बैलाला खर्च करताय, 90% कमवताय.
बैलाला खर्च करून, हो, मग 10% बैलाला खर्च करून 90% जर घरात खर्च म्हणा, बाकी आहे सगळं.
म्हणजे आपल्या कमाईतला मित्रांनो 10%, काय काय लोकांचा कमाई असते 20,000 आणि घालवती 4,000 40,000.
हो, 4,000 4,000.
तर ह्यांचं कसं आपल्या एक 10-15% ठीक आहे की बाबा 10-15% खर्च केला तर, आणि बैल बघत बघत किंवा घरचं बघत बघत बैलांना नाद केला, नुसता बैलाचा नाद पण बरोबर नाही. तर बघा मस्त मित्रांनो, पावर बैलगाडी क्षेत्रातला एक टॉपचा बैल आहे मित्रांनो, आंध्रातला हिरा. तुम्ही जर बैलाची जर राग आणि ही बघायचं असेल तर मित्रांनो एकदा हे पळतानाच बघितला पाहिजे त्याला. म्हणजे अजून पण त्याचं आता वय किती आहे?
आत्ता वय 4 वर्षाचा बैल असेल. आत्ता 5वा दात पाडलाय बैलानं. 4 वर्षाचा आहे. इथनं गावातनंच आपण घेतलेला, लहानपणापासून आपल्यापाशीच आहे.
बैल लय डेंजर, म्हणजे करंट इतका की अगदी ती मैदानात कसं एवढा बैल डेंजर आहे, मैदानात कसं तुम्ही आवडता?
करंट म्हणजे ऐका की विषय, जेव्हा घेतला नाही तेव्हा आम्हाला बी वाटलं नव्हतं की ह्यो आमच्या हातावर येईल, कारण माणसाचा थराच तो थांबून देत नव्हता, लय इदरा. मग असंच पोरं ही येण्यानं गोंजारण्यानं हे करून हातावर आणला. हातावर आणल्या त्याला झुपला तर नाहीच चकड्याला, डायरेक्ट फेरायलाच नेला. फेरायला पळवल्यावर जरा अड्ड्यात ह्याच्यात नेल्यावर जरा धट झाला. अजून बी तेवढा इदरा आहे, पण आम्ही सावधच असतो. खाली जरी झुपून नेला तरी बाहेरचा कासरा येसनीला असतो. जेव्हा गाडी वळवल तेव्हाच काढून घ्यायचा कासरा.
इथपर्यंत बैलाची दहशतच आहे मित्रांनो. तर बघा, विक्रांत फौजी एक बैलगाडी क्षेत्रात म्हणजे एक राजा माणूस आहे मित्रांनो. आणि त्यांच्या एक प्रकारे त्यांची नजर ह्याच्यावर गेली, एक त्यांनी बघितलं आणि मला वाटतं दोघाचा बैल ठेवला त्यांनी. चला, धन्यवाद.